ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
केशवजी उपाध्ये या ठिकाणी आपल्याला आलेले आहेत. त्यांच्या पत्रकार परिषदेसाठी आपण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्व पत्रकार आणि वार्ताहर परिषदेचं स्वागत करतो आणि माननीय केशवजींना विनंती करतो की त्यांनी समोरून चालू.
दोन तीन अत्यंत गंभीर विषयावरती बोलण्यासाठी खरं तर मी आज इथे आलो आहे. महाराष्ट्रामध्ये दुही निर्माण करण्याचं, महाराष्ट्रात अशांतता निर्माण करण्याचा महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांचा आणि विशेषतः
प्रेस कॉन्फरन्स आहे.
सत्तेच्या नैराश्यातून, सत्ता गेल्याच्या नैराश्यातून ठाकरे पवार जोडीचा महाराष्ट्रामध्ये दुही निर्माण व्हावी यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू आहे. काल महाराष्ट्रामध्ये जोडेमारो आंदोलन करण्याचा प्रयत्न झाला. खरं म्हणजे महाराष्ट्रातील जनता येत्या आगामी विधानसभेत या तिन्ही पक्षांना जोडेमारो आंदोलनाचं उत्तर देणार आहे. महाराष्ट्रामध्ये मालवणची घटना घडली, अत्यंत दुर्दैवी घटना आहे, पण त्या निमित्ताने ज्या पद्धतीचं गलिच्छ राजकारण हे तिन्ही पक्ष करत आहेत ते संतापजनक आहे. आणि एक साधारणतः 3 आठवड्यापूर्वी शरद पवार असं म्हणाले होते की महाराष्ट्राचा मणिपूर होतो काय शंका वाटते. आज गेले काही दिवस ज्या घटनाक्रम बघतोय त्या घटनाक्रमानंतर ज्या पद्धतीचं विरोधकांचं वातावरण आहे ते महाराष्ट्रात दुही निर्माण व्हावी, महाराष्ट्रात अशांतता निर्माण व्हावी या पद्धतीचं आहे. संजय राऊत त्यांच्या लेखात म्हणतात महाराष्ट्र पेटत का नाही. काल उद्धव ठाकरे गटाचेच खैरे म्हणतात दंगली महाराष्ट्रात होत कशा नाही. ही विधानं केवळ प्रोवोक करणारी नाही तर एक शांत समृद्ध महाराष्ट्र विस्कटावा त्यात गोंधळ निर्माण व्हावा या पद्धतीचं घाणेरडं गलिच्छ राजकारण हे तीन पक्ष करतायत. बदलापूरची घटना असो, मालवणची घटना असो, या घटनांचं समर्थन कधीच कोणी करणार नाही. आणि मालवणच्या घटना या देशातल्या प्रत्येकासाठी अत्यंत दुःखकारक आहे, क्लेशकारक आहे. त्यासाठी आवश्यक ते सगळे पावलं सरकार तातडीने सरकारने उचलली. पण या निमित्ताने सत्तेची पोळी आपल्याला भाजता येते का, हा प्रयत्न या तिघांचा चाललाय. आता तर जितेंद्र आव्हाड इतिहास शिकवायला लागले. हे सगळ्यात मोठं हास्यास्पद आहे. गरज वाटत नाही, वाटत नाही ना गरज? त्यामुळे जितेंद्र आव्हाडे इतिहास शिकवायला लागले. माननीय देवेंद्रजींनी काल एक सांगितलं की सुरतेची लूट हे चुकीचे शिकवलं गेलं. होय, बरोबर आहे, कारण आमच्या दृष्टीने तो सुरतेची लूट नव्हती, तर तो स्वराज्याची मोहीम होती, विजयाची मोहीम होती. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की 1857चा जो समर झाला त्याला 1857चं बंड अशा प्रकारचं आपल्या सगळ्यांना शिकवलं गेलं. आपण सगळ्यांनी शाळेत हेच शिकलो. प्रत्यक्षामध्ये तो उठाव पहिलं समर होतं, ज्यातनं पूर्ण स्वातंत्र्य चळवळीची बीजं रोवली गेली. पण ते इंग्रजांच्या दृष्टिकोनातनं बंड होतं, त्यांच्या व्यवस्थेविरुद्ध केलेलं बंड होतं, म्हणून 1857चं बंड असा उल्लेख केला गेला. पण प्रत्यक्षामध्ये पहिलं स्वातंत्र्य समर होतं, ज्याच्यामध्ये स्वराज्याची आपल्या सर्व स्वातंत्र्याची पुढची सगळी बीजं रोवली गेली होती. नेमकं सुरत वर जो हल्ला केला, सुरतची जी लूट आणली ती या शिवाजी महाराजांनी जे राज्य निर्माण केलं त्यासाठी विजयी मोहीम होती असं आम्ही मानतो. आणि अशा अनेक दाखले मी आता 3-4 देऊ शकतो, कारण लूट ज्यावेळी असते त्यावेळी सरसगट सगळं लुटलं जातं. पण मग अगदी तिथं असलं ख्रिश्चन पादरीला सुद्धा तरी हा ज्यावेळी तो एक नेता शिवाजी महाराजांनी त्याला त्याच्या घरापर्यंत कोणी गेलं नाही. एका श्रीमंत भांडवलदाराची त्या काळातल्या विधवा पत्नी तिथे होती, तिला रक्षण शिवाजी महाराजांनी केलं. म्हणून लूट या शब्दाचा असं आहे की पंडित नेहरूंनी जो शब्दप्रयोग केला होता, पंडित नेहरूंनी शिवाजींबद्दल अत्यंत वाईट भाषा वापरली होती. आज काल राऊत असतील, वडेट्टीवार असतील, बाकी सगळे पटोले असतील, जयंत पाटील असतील, हे सगळे म्हणाले माफी पुरेशी नाही. खरं म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी अत्यंत विनम्रतेने माफी मागितली घटनेची.
पण मग ते म्हणाले, हे तीनही नेते म्हणाले की माफी पुरेशी नाही, माफी काही योग्य नाही, माफी पुरणार नाही. माझा प्रश्न आहे, जर माफी पुरेशी नसेल आणि जोडेमारे आंदोलनच करायचं असेल तर मग नेहरूंनी माफी मागितली तिथे काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि उबाठा गट हे कुठलं जोडेमारे आंदोलन करणार? शीख समुदायाची सार्वत्रिक सामूहिक हत्या करण्यात आली राजीव गांधींच्या निधनानंतर, त्याबद्दल त्या सोनिया गांधी यांनी शीख समुदायाची माफी मागितली होती. जर माफी योग्यच नव्हती, पुरेशी नसते, तर मग सोनिया गांधींच्या विरोधात नाना पटोले, जयंत पाटील, उद्धव ठाकरे कोणतं आंदोलन करणार? तिथे जोडेमार आंदोलन करणार? या सगळ्यांचे आत्ताचे लाडके मेरुमणी राहुल गांधी यांनी तर कोर्टात माफी मागितली. मग माफी मागणं पुरेसं नसेल तर मग राहुल गांधींच्या विरोधामध्ये कोणतं आंदोलन, कोणते जोडे मारो, खेटरो मारो, कुठल्या प्रकारचं आंदोलन संजय राऊत, जे आता राहुल गांधींचे परमभक्त आहेत, करणार? हा आमचा सवाल आहे, हा आमचा प्रश्न आहे. खरोखर छत्रपतींबद्दलचं प्रेम किती बेगडी या तिघांचं. वर्षानुवर्ष सत्तेवरती राहिले, पण महाराजांच्या गडकिल्ल्यांवरती अतिक्रमण होत गेली. त्यावेळी यांचं शिवप्रेम कुठे गेलं होतं? कारण यांच्या फक्त तोंडात शिवाजी आहे, प्रत्यक्षामध्ये मतांसाठी हे कधीच वेगळी भाषा बोलतात. ही वेगळी भाषा आहे तिन्ही पक्षांची. त्यामुळे या घटनांचा उपयोग करून महाराष्ट्रामध्ये दुही निर्माण करावी, अराजकता निर्माण करावी, असा एक जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू आहे. महाराष्ट्रातील जनता याला ठोस उत्तर देईल असं मला वाटतं. काही प्रश्न असतील विचारा. तुमच्या माहितीसाठी सांगतो, एक पोस्ट फॉरवर्ड केली एका नेव्ही अधिकाऱ्यांनी. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की या सगळ्या एक नेव्ही अधिकाऱ्यांनी पोस्ट मुंबईत फॉरवर्ड केली म्हणून महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांच्या घरात जाऊन त्यांना डोळे फुटोस तोपर्यंत बेदम मारण्यात आला. पत्रकार आहात तुम्ही, पत्रकार आहात. बांद्रा स्टेशनला गर्दी येतीये अशी बातमी त्यांनी दिली होती, काही व्हिडिओ बातमी दिली नव्हती. त्या पत्रकाराला थेट अटक करण्यात आली होती.
त्यामुळे या घटनांची आपण आठवण केली पाहिजे. आणि त्यामुळे आम्हाला विजय वडेट्टीवारांनी आज काहीतरी प्रश्नचिन्ह उपस्थित केले, आम्हाला शहाणपणा शिकवू नका. या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था अत्यंत चोख कशी ठेवायची हे योग्य पद्धतीने गृहमंत्री हाताळत आहेत, त्यावर शंका बाळगण्याचं कारण नाही. कुठल्याही काँग्रेस राष्ट्रवादीच्या कुठल्याही कायदा सुव्यवस्थेशी तुलना करायला मेरिटवर तयार आहे आणि मी मेरिटवर सांगू शकतो, त्याबद्दल शंका बाळगायचं कारण नाही. पुढे इकडे बिलकुल नाही. भारतीय जनता पार्टी उलट असं आहे की त्यांचं जर मतपरिवर्तन झालं असेल तर ते चांगलं का वाईट आहे? भारतीय जनता पार्टी हा सर्व समाजातला प्रत्येक घटकाचा पक्ष आहे. आम्ही पहिल्यापासून मानतोय नाही, तो जर स्वीकारला जात असेल तो विचार जो सत्यच विचार आहे, जो काही जणांना अडचणीचा होता म्हणून ते अशा प्रकारे टीका करत होते, पण जर सर्वसमावेशक पक्ष म्हणून जर सगळ्या भारतीय जनता पार्टीची प्रतिमा आहे तर वावं काहीच नाही. त्या मी तुम्हाला तेच सांगितलं, मुळामध्ये जे आपल्या स्वतःचा पक्ष राखू शकले नाही, स्वतःचे कार्यकर्ते राखू शकले नाही, स्वतःचे आमदार राखू शकले नाही, जे आपलं स्वतःचं वडिलांचा वारसा टिकवू शकले नाही, स्वतः वडिलांच्या वारशापासून गेट आउट झाले, त्यांनी दुसऱ्यांबद्दल बोलणं म्हणजे हास्यास्पद आहे.
मनोज जरांगे पाटील सुद्धा राजकोटला जाऊन आले.
जाऊ ना, काही हरकत नाही. महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना प्रत्येकाला अधिकार आहे जाण्याचा, त्यात आक्षेप काहीच नाही. त्यामुळे महाराष्ट्रातले नागरिक आहेत त्यांनी नक्की जायला काहीच आक्षेप कारण नाही. जनता आणि मराठा समाज सुद्धा सुज्ञ. जरांगे पाटीलांचं मराठा समाजाचं आंदोलन चालू आहे, आरक्षण मिळालं पाहिजे, पण या राज्यामध्ये सर्वाधिक प्रयत्न मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे की देण्याचे प्रयत्न हे सर्वाधिक प्रयत्न पहिल्यांदा आणि ठोस प्रयत्न हे देवेंद्रजींनी केले. ते मुख्यमंत्री असताना या राज्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं, ते हायकोर्टात टिकलं. नंतर महाविकास आघाडी सरकार जिचं नेतृत्व शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी केलं, त्या कार्यकाळामध्ये मराठा समाजाचं आरक्षण गेलं, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे कुणी कोणत्याही प्रकारचा प्रचार केला तरी महाराष्ट्रातील जनतेला ही वस्तुस्थिती माहिती आहे. त्यांनी त्यांच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती त्यांनी जरूर हे बोलावं, आक्षेप असणं कारण नाही, पण मुळामध्ये आरक्षण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस यांनी दिलं हे महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा माहिती आहे. मला वाटतं तेवढं पुरेसं गोष्टी आहेत. मुळामध्ये भारतीय जनता पार्टी स्वाभाविक आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये अधिक लक्ष देते, अधिक पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा विस्तार व्हावा. आता मी चुकत नसेल तर 4 आता किती आहेत आपले? 2 2 4 8 6 आमदार आहेत. त्या आमदारांची संख्या महायुतीची वाढावी यासाठी आता आमचे प्रयत्न सुरू आहेत. एक दुसरं, आत्ताची जी बैठक आहे ती साधारणतः भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता होता तो सगळ्या सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह असतो, तो कार्यकर्ता अधिक प्रभावीपणे पुढच्या विधान ज्या पद्धतीचं खोटा नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न लोकसभेच्या वेळी झाला तशा पद्धतीची वेळ येऊ नये यासाठी आमचा कार्यकर्ता ऍक्टिव्ह व्हावा यासाठी बैठक ती त्याच्या अध्यक्षांचा निर्णय, अध्यक्षांनी सांगितलं नाही, नाही प्रश्नच नाही.
नाही, मोठा भाऊ कोण राहणार? भाजप राहणार आहे?
भारतीय जनता पार्टी हाच मोठा भाऊ आहे.
किती जागा येतील वाट्याला?
असं आहे, तीन नेते एकत्र येऊन बसतील आणि बैठक जागा वाटप करतील, त्यात शंका बाळगत नाही.
तोपर्यंत दादा राहतील का? कारण जे गेले अनेक दिवसापासून जे चाललंय.
महायुती, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी पक्ष आणि शिवसेना, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार हे तिघही एकत्रित बसून जागा वाटप करतील. केंद्रीय भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाशी बोलतील, केंद्रीय नेतृत्व भारतीय जनता पार्टीचं आणि महाराष्ट्रातले हे तीन नेते मिळून जागा वाटप पुढच्या काही टप्प्यामध्ये जसं अध्यक्ष बावनकुळे यांनी सांगितलं तसं जागा वाटप होऊन पुढे समोर येईल. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा त्याला काय मिळतं यासाठी काम नाही करत, तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा विचारांसाठी काम करतो. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या विचारांवरती भारतीय जनता पार्टीचा जो विचार आहे ती स्वप्न ती पूर्ण होताना तो बघतोय. कधी काळी त्यांनी विचारही केला की राम मंदिर होईल, त्यांनी कधी काळी विचारही केला 370 कलम हटेल. त्यामुळे अशा पद्धतीने आपण तरी सुद्धा त्या विचारांसाठी काम, ज्या वेळी सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं म्हणजे तशा अर्थाने गवत उगवत नव्हतं. तुम्ही सगळे साक्षीदार आहात, सगळे ज्येष्ठ पत्रकार आहात, किती खडकाळ एका अर्थाने होतं कधी काळी. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे, भारतीय जनता पार्टीची खासदार आहे, ताकद वाढतीये. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता त्या भावनेतनंच काम करतोय आणि मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आपल्या विचारांसाठी काम करणारा कार्यकर्ता आहे, तो पुढच्या विधानसभा निवडणुकीत तेच काम करतो. मला वाटतं प्रश्न संपले असतील.
मुस्लिम समाजामध्ये भाजपविषयी भीती आहे.
तर नाही, असं आहे की दोन खरं म्हणजे अनेक मिथक आहेत.
तुम्हाला.
भारतीय जनता महायुती आणि महाआघाडी यांच्यामध्ये इनमिन 2 लाखाचा फरक आहे. आता काही ठिकाणी ती भीती असेल, खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीचं सबका साथ सबका विकास हे धोरण आहे. अशी एक योजना दाखवा की ज्या योजनेमध्ये भारतीय जनता पार्टीने काही वेगळं भूमिका घेतली की एका ठराविक समाजालाच घरं मिळाली पाहिजे. उदाहरणार्थ घराची स्कीम असेल तर किंवा नळाची स्कीम असेल तर फक्त या लोकांनाच मिळणार, या लोकांना मिळणार नाही, अशी कोणतीही भारतीय जनता पार्टीची स्कीम किंवा योजनेत भारतीय जनता पार्टी नाही हस्तक्षेप करत. सबका साथ त्या योजनेमध्ये जे जे असतील बसतील लाभार्थी, त्या सर्व लाभार्थ्यांपर्यंत ती गेली पाहिजे. मग कुठल्याही समाजाचा, कुठल्याही धर्माचा, कुठल्याही पंथाचा, कुठल्याही विचारांचा असो, त्याला तो जर त्या निकषात बसत असेल तर तो मिळाला पाहिजे. ही भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे. गैरसमज आहेत असतील तर ते दूर करण्याचे प्रयत्न केले जातात. मला असं वाटत नाही, मी स्वतः आत्ता काही प्रत्येक आत्ता मी गेलो तर एका शेतात गेलो, तासगाव जवळच्या एका शेतात मी आत्ता गेलो होतो, काय याच्यामध्ये त्या शेतात काम करणाऱ्या खूप महिला माझ्याकडे इतक्या उत्साहाने आल्या. मी प्रत्यक्षामध्ये तिथल्या शेतकऱ्यांना भेटायला गेलो होतो. खरं सांगता हा विषय नाही पण तरी सांगतो. आणि ते इतक्या उत्साहाने सांगत होत्या की मला पैसे आले, मला म्हणजे विषय पण मी तो काढला होता. तो भारतीय जनता पार्टीचा मला त्यांना माहिती असण्याची गॅरंटी नाही. त्यांना भारतीय जनता पार्टीचा एक कोणीतरी आले एवढंच त्यांना माहिती होतं, पण ते इतके उत्साहाने सांगत होते. त्यामुळे मला असं वाटत नाही, बघा दोन्ही घटना ज्या घडल्या त्या अत्यंत दुर्दैवी आहेत, त्याचंच हे करणार नाही. पण शेवटी या राज्यातल्या महिलांना एक विश्वास या सरकारबद्दल वाटतोय.
हे तितकंच खरं आहे. आणि त्या विश्वासामुळे त्या भारतीय जनता पार्टी काय महायुती सरकारच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील, शंका बाळगायचं कारण.
पण इकडे शासन पैसे जमा करताय, दुसरीकडे सायबरवाले त्यांचे पैसे काढून घ्यायला लागले. साताऱ्यात तीन घटना घडल्या.
मला असं वाटतं की अशा जर काही घटना घडल्या असतील तर सायबर क्राईमचा तपास करेल आणि तसं ते रोखता येईल, रोखण्याचा पूर्ण प्रयत्न. मला वाटतं प्रश्न
दादा, महाराष्ट्रामध्ये लाडकी
त्या वेळेत होईल हा एक पुन्हा एकदा खोटं नॅरेटिव्ह कसं पसरवण्याचा प्रयत्न आहे. मुळामध्ये 14 आणि 19 निवडणूक झाली ती इतर दोन राज्यावर झाली, कारण त्या त्यावेळी ती विधानसभा योग्य वेळी गठीत होऊन योग्य वेळी विधानसभा विसर्जित झाली.
कारण 27 नोव्हेंबरला पोटनिवडणूक.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, माझं पूर्ण होतं. यावेळी महाराष्ट्रामध्ये 19 साली ज्यावेळी निकाल आले त्यानंतर अनेक दिवस विधानसभा गठीतच झाली नव्हती, ती पुढे 15-20 3 आठवड्यांनी पुढे गेली होती. तर त्यामुळे नॅचरली 3 आठवडे पुढचे असणार आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे त्या दोन राज्यासोबत निवडणूक आपली झाली नाही. हा साधा गोष्ट आहे, पण ह्या खोटा प्रचार केला जातोय. जी 5 वर्षाची मुदत आहे तेवढ्या 5 वर्षाच्याच याच्यामध्ये निवडणुका होतील, हे तर शंका बाळगायचं कारण आहे.
आचारसंहिता कधीपर्यंत लागेल?
त्या हिशोबाने ते निवडणूक आयोगाचं काम आहे, माझं काम नाही.
बरं सर, शेवटचा प्रश्न असा आहे की माधव भंडारी सर असतील.
प्रश्नाचं उत्तर दिलं, साताऱ्यातला कार्यकर्ता असो अथवा परदेशातला कार्यकर्ता असो, तो विचारासाठी काम करतो. माझ्यासाठी राम मंदिर झालं हे जास्त महत्त्वाचं आहे, माझ्यासाठी 370 कलम, ज्या विचारासाठी काम करतो त्या विचाराचं प्रत्यक्ष स्वप्न साकारताय. स्वप्न ही कुठल्याही स्वरूपाची असू शकतात, व्यक्तिगत स्वप्न असू शकतात, सामाजिक स्वप्न असू शकतात, विचारांची स्वप्न असू शकतात, आणि ते विचारांची स्वप्न साकारताना समोर पाहतोय आम्ही, त्याचा आम्हाला आनंद जास्त आहे.